जय जय हो गुरुदेव.
veerashaiva lingayat samaj मुखेड तालुका मुखेड व कंधार विधानसभा मतदारसंघाच्या वतीने समस्त lingayat समाजाच्या वतीने हा मेळावा दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे सानिध्य व कृपा आशीर्वाद गुरुवर्य तमलूरकर महाराज तसेच गुरु सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर तसेच विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेड आणि या कार्यक्रमाला समाजभूषण म्हणून राज्यसभेचे खासदार अजितजी गोपछडे साहेब, लातूर लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब व महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा आमदार या यांच्या अध्यक्षतेखाली विनयजी कोरे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम सोमवारी सकाळी दहा वाजता संपन्न होणार आहे. तरी सर्व तालुक्यातील व परिसरातील समाज बांधवांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती करतो, आवाहन करतो, थांबतो.
देव तुम्हारी जय जय हो.